नमस्कार. चला तर मग आज तुमच्यासाठी sujata's रेसिपीमध्ये एक वेगळी रेसिपी आपण ट्राय करणार आहोत. तुम्हालाही कधी-कधी भाजीपाला नसताना घरात प्रश्न पडतो की जेवणात काय बनवायचं, चांगलंही हवं आणि भाजीपालाही नाही आहे, तर त्याच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. तर तुम्ही नक्की हा एक वेळा तरी ट्राय करून बघा. तुम्ही काय करा, याच्यासाठी तुम्ही मार्केटमधून कुळीथ आणा आणि ते तुम्ही चक्कीवरून दळून आणा. दळून आणल्यानंतर त्याचं पीठ घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी त्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते थोडंसं मळून घेतले. ते पीठ जेव्हा तुम्ही मळतात ना, तेव्हा त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे ठेचून किंवा तुम्ही मिक्सरमधून वाटून घ्या आणि त्या मिश्रणात तिथे मिक्स करा आणि मग ते पीठ भिजून घ्या. ते पीठ भिजून झाल्यानंतर त्याला साईडला ठेवून द्या. आता त्याच्यानंतर आपल्याला जे शेंगुळे तयार करायचे असतात ना, त्याच्यासाठी फोडणी देऊन घेऊ आपण. तुम्ही अंदाज तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता, जास्त असली तर मोठी पातेली पण ठेवू शकता. तर तुम्ही काय करा, आता पातेलीमध्ये मी 3-4 पळ्या तेल घातले. तेल घालून झाल्यानंतर त्याच्यात थोडी जिरे घाला, थोडे लसूण टाका आणि मिरची घाला. मिरची घालून झाल्यानंतर नॉर्मल पाणी टाका, म्हणजे ते फोडणी व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर त्याच्यात शेंगदाण्याचे कूट घाला. शेंगदाण्याचे कूट घातले म्हणजे चव पण छान येते आणि वेगळीच अशी चव आहे त्या शेंगोळे ह्या पदार्थाला. तर तुम्ही बघू शकतात की आता मी त्याच्यात थोडेसे शेंगदाण्याचं कूट घातलं, मिरची घातली, लसूण टाकलेला आहे आणि हे थोडा वेळ वाफवू द्या. त्याच्यानंतर पाणी ॲड करा. पाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲड करा की तुम्ही किती माणसांचा स्वयंपाक करताय आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे पीठ जे तुम्ही मळलेलं आहे तर ते किती क्वांटिटी आहे, जेणेकरून ते त्याच्यात मिक्स केल्यानंतर त्याला अंदाज किती पाणी लागू शकतं हा अंदाज तुम्ही बघून घ्या. आणि त्याच्यानंतर काय करा की त्याच्यावर झाकण ठेवून द्या. झाकण ठेवून झाल्यानंतर ते उकळू द्या. ते तिकडे उकळतंय तोपर्यंत आपली पुढची प्रोसिजर आपण कंप्लीट करूयात. तर त्याच्यासाठी काय करा, तुम्ही जे शेंगुळ्याचं पीठ भिजलेलं होतं ना, ते पीठ घ्या आणि त्याचे छोटे-छोटे असे तुकडे करा. जसे की आपण पापडच्या लाट्या वगैरे करताना करतो ना, तसे छोटे-छोटे घ्या आणि पोळपाट किंवा ताट, पाट जे तुमच्याकडे असेल अवेलेबल, त्याच्याने तुम्ही मस्त ते असे <clears throat> तयार करून घ्या हाताने. फक्त त्याच्यावर असं प्रेस करत राहा. छान तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही फक्त त्या शेंगुळ्याचं जे पीठ आहे छोटे-छोटे तुकडे घ्या आणि हाताने असं त्याला प्रेस करून घ्या. इतकी मजा वाटते ना, मजा पण वाटते आणि छान पण होतं ते. ते एक वेगळीच कला आहे जी आजीबाईच्या हाताची पण होती आणि जुन्या काळात ह्या गोष्टींना खूप म्हणजे छान पद्धतीने करून घेतल्या जात होत्या आणि ते आपल्याला पण खूप आवडायचं. वेगळीच काहीतरी कला होती त्या बाईंच्या हातात. तर त्या पद्धतीने तुम्ही बघू शकतात की इथे ते जे शेंगुळ्याचं पीठ होतं त्याचे असे व्यवस्थित शेंगुळे तयार करून घेतले जात आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने, नाही तर तुमच्या पद्धतीने थोडे मोठे पण आकार देऊ शकता. याला ऑप्शनल तुम्ही कोथिंबीरचे पण शेंगुळे करू शकता. तुम्हाला जर ते बघायचं असेल तर मी त्याची पण रेसिपी नक्की शेअर करेल. ते पण खूप छान लागतं. जेव्हा घरात काही भाजीपाला नसतो ना, तेव्हा असं काहीतरी ट्राय करून बघा की आपलं भाजीपाला नसतानाही असं काहीतरी चविष्ट जेवण होईल की घरचे पण म्हणतील वा, खूपच छान. तर त्याच्यानंतर काय करा, तुम्ही जे शेंगुळे केलेले होते त्याचं पाणी थोडं उकळून दे. उकळून झाल्यानंतर त्याच्यात तुम्ही